विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. मुंबई उच्च न्यायालय याकरता जी आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा पुढील व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सामान्य ज्ञानाचे एकूण 31 प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल त्या प्रश्नांची उत्तरे आपण खाली कमेंट करू शकता. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर की कोल्हापूर? तर सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रात ऑप्शन क्रमांक 1 मुंबई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई पुणे डबल डेकर एक्सप्रेसचे नाव काय आहे? इंद्रायणी, डेक्कन क्वीन, सिंहगड की डेक्कन एक्सप्रेस? तर सांगा, मुंबई पुणे डबल डेकर एक्सप्रेसचे नाव काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सिंहगड. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या राज्यात किंवा जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? रत्नागिरी, मुंबई, रायगड की कोल्हापूर? तर असा कोणता जिल्हा आहे ज्यामध्ये 1000 पुरुषांमागे स्त्रियांचं प्रमाण हे अधिक आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1 रत्नागिरी. आणि रत्नागिरी हा जो जिल्हा आहे तो आंब्यांसाठी प्रसिद्ध आहे. तसंच सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे तो काजू उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? अमरावती ते मिरज, नागपूर ते मिरज, गोंदिया ते कोल्हापूर की पुणे ते कोल्हापूर? तर सांगा, महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठपर्यंत धावते? याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 गोंदिया ते कोल्हापूर. यानंतर पुढील प्रश्न, बल्लारपूर कशासाठी प्रसिद्ध आहे? सिमेंट, कागद कारखाना, साखर की अभयारण्य? तर बल्लारपूर हे जे आहे ते ऑप्शन 2 कागद कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, आजच्या व्हिडिओचं जे टार्गेट आहे ते आहे 100+ लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच व्हिडिओला एक लाईक करून द्यायचं आहे. जसं आपण ह्या व्हिडिओसाठी टार्गेट सेट केला आहे तसंच आपण अभ्यास करताना दिवसाचं एक टार्गेट स्वतःसाठी सेट करायचं. कोणतंही टार्गेट असू दे, जसं की मला सामान्य ज्ञानाचा हा टॉपिक वाचायचा आहे, मराठी ग्रामरचा हा, इंग्लिश ग्रामरचा हा, एक टार्गेट सेट करायचं आणि दिवसभरामध्ये प्रयत्न करायचे की ते टार्गेट अचीव करण्यासाठी, म्हणजे ते टार्गेट अचीवच झालं पाहिजे. अशा पद्धतीने डेली बेसिसवर जर तुम्ही टार्गेट सेट करून जर अभ्यास केला तर सिलेबस लवकर कव्हर होईल आणि तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कव्हर होईल. पुढील प्रश्न आहे, दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कोठे सापडतो? रत्नागिरी, रायगड, चंद्रपूर की गडचिरोली? तर लक्षात घ्या, दगडी कोळसा जो आहे तो मोठ्या प्रमाणात चंद्रपूर या ठिकाणी सापडतो. पुढील प्रश्न, मॅंगनीज उत्पादन महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? मॅंगनीज उत्पादनामध्ये पहिला आहे, दुसरा आहे, तिसरा आहे की चौथा आहे?
तर मॅग्नीज उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? तर तो आहे ऑप्शन क्रमांक 1, पहिला. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? मुंबई, नागपूर, पुणे की इचलकरंजी? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी ही मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? धाराशिव, सातारा, सांगली की कोल्हापूर? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, कोल्हापूर जिल्ह्यात चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. यानंतर पुढील प्रश्न, सर्वात जुनी वेधशाळा कुठे आहे? अलिबाग, पुणे, मुंबई की यापैकी नाही? तर सर्वात जुनी वेधशाळा सांगायची. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुणे या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे? अरवली, सह्याद्री, सातपुडा की विंध्य? तर लक्षात घ्या, चिखलदरा हे थंड हवेचं जे ठिकाण आहे ते सातपुडा पर्वतरांगेत आहे. यानंतर पुढील प्रश्न, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील ठिकाण कोणतं? पैठण, इचलकरंजी, येवले की छत्रपती संभाजीनगर? तर विद्यार्थ्यांनो, प्रश्नाचं उत्तर गेस करा, ज्यांना येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, छत्रपती संभाजीनगर हे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? मुंबई, पुणे, नाशिक की अमरावती? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, नाशिक या ठिकाणी. पुढील प्रश्न, विठोबा पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? कोल्हापूर, तुळजापूर, त्र्यंबकेश्वर की पंढरपूर? अगदी सोपा प्रश्न आहे. तर ते आहे पंढरपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, हाजी मलंग बाबांची कबर कोणत्या शहराजवळ आहे? ठाणे, डोंबिवली, कल्याण की श्रीवर्धन? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन 3, कल्याण या ठिकाणी हाजी मलंग बाबाची कबर आहे. यानंतर पुढील प्रश्न, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, सांगली, रत्नागिरी की पुणे? सांगा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, सातारा. यानंतर पुढील प्रश्न, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? गोदावरी, भीमा, प्रवरा की कुकडी?
तर नेवासा हे जे ठिकाण आहे ते ऑप्शन 3 प्रवरा नदीकाठी वसलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्धगंगा असे म्हणतात? गोदावरी, तापी, कृष्णा की नर्मदा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी नदीला. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तापी, नर्मदा, गोदावरी की सावित्री? तर प्रश्न काळजीपूर्वक बघायचा आहे, कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही असा हा प्रश्न आहे. तर ती जी नदी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी. बाकीच्या ज्या आहेत तापी, नर्मदा आणि सावित्री या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कृष्णा, तापी, नर्मदा की गोदावरी? तर लक्षात घ्या, जायकवाडी हा जो प्रकल्प आहे तो ऑप्शन क्रमांक 4 गोदावरी नदीवर आहे आणि या प्रकल्पाचं नाव काय कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? गोदावरी, कृष्णा, भीमा की वैनगंगा? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी जी नदी आहे ती आहे ऑप्शन 1 गोदावरी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा की यापैकी नाही? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात रब्बी पिके ही हिवाळा ऋतूत घेतली जातात. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता विभाग संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र की नागपूर? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नागपूर हा जो विभाग आहे तो संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? सोलापूर, पुणे, वाशिम की कोल्हापूर? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोलापूर जिल्ह्यात. यानंतर पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? अरवली पर्वत, सातपुडा पर्वत, पश्चिम घाट की निलगिरी पर्वत? तर सह्याद्री पर्वतास दुसऱ्या पश्चिम घाट या नावाने ओळखतात. पुढील प्रश्न, डॅडॅश हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्प वरील जलाशय आहे. तर जायकवाडी हा जो आहे, मागाशी मी जो प्रश्न विचारला होता जायकवाडी जे धरण आहे त्या जलाशयास काय म्हणतात, तर हा जो प्रश्न आहे तो फिरून विचारला आहे. तर हा जो प्रकल्प आहे त्याला नाथसागर असे नाव देण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? वालुकाश्म, स्लेट, संगमरवर की बेसॉल्ट?
तर महाराष्ट्राचं जे पठार आहे ते बेसॉल्ट खडकापासून बनलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र डॅडॅश या नदीकाठी वसले आहे. नीरा, गोदावरी, भीमा की कृष्णा? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भीमा नदीकाठी. पुढील प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? क्षारयुक्त व अल्कली, रेगूर, जांभी की दलदलयुक्त? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, जांभी प्रकारची मृदा आढळते. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? पुणे, नाशिक, नागपूर की मुंबई? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नाशिक. पुढील प्रश्न, गोदावरी नदी महाराष्ट्रात डॅडॅश येथून उगम पावते. भीमाशंकर, मुलताई, त्र्यंबकेश्वर की महाबळेश्वर? तुमच्यासाठी हा होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालय याकरिता लिपिक, शिपाई, हमाल किंवा चालक या पदाकरिता मटेरियल हवं असेल तर 15,000+ प्रश्न, 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये मिळेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करताना न्यू 20 हा कुपन कोड यूज करायचा आहे. 240मध्ये संपूर्ण मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. यामध्ये स्क्रीनवरच्या डिटेल दिल्या आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की ॲप डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. डेली बेसिसवर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी 6 वाजता व्हिडिओ येत असतो. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जो तुम्हाला होमवर्क विचारला आहे त्या प्रश्नाचं उत्तर देखील खाली कमेंट करा. Thank you.